प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. का उर्दू शायरनी प्रेमाची किंवा इश्क कशाला म्हणतात ह्याची एक व्याख्या केलेली आहे. तो असं म्हणतो की आग का दरिया है और डूब के जाना है. म्हणजे आगीचा समुद्र आहे आणि त्याच्यामध्ये उडी मारून पोहून जायचं आहे. तर दुसरा एक उर्दू शायर प्रेमाची व्हॅल्यू काढतो. तो म्हणतो प्रेमाची व्हॅल्यू काय आहे? तो सिमटे तो दिले आशिक फैले तो जमाना है. म्हणजे जर ते लहान झालं तर प्रियकराच्या किंवा प्रियसीच्या हृदयात मावतं आणि जर फैलावलं तर त्याला सगळं जगसुद्धा कमी पडतं. ह्याच हा शायर पुढं असं म्हणतो की हम इश्क के मारों का इतना ही फसाना है, रोने को नहीं कोई हसने को जमाना है. जे जे प्रेम करतात त्यांच्यासाठी रडणारं कोणी नसतं, पण हसणारे भरपूर असतात. अशी प्रेमाच्या विविध गोष्टी. पण हे प्रेमाचं भरतं आज यायचं कारण का, तर ते तुम्हाला सांगतो. नमस्कार, मी घनश्याम केळकर. काहीच्या काही ह्या Mahanews LIVE न्यूजच्या च्या स्पेशल सेगमेंटमध्ये मी आपलं स्वागत करतो. तर हे प्रेमाच्या गोष्टी सांगितल्या अशासाठी की तो आज प्रेमाच्याच गोष्टी बोलायच्यात म्हणून सांगितले. काही प्रेमाच्या काही अस्सल ज्या गोष्टी आहेत, ज्या पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या आपण ऐकत आलो, त्या काही अस्सल गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही ऐकलं असेल तर लैला मजनू, शिरी फरियाद किंवा सोनी महिवाल अशा अनेक प्रेमाच्या गोष्टी आहेत ज्या ते प्रसिद्ध आहेत खूप. तर तशी त्याच्यातल्या काही गोष्टी आज सांगायच्या आहेत म्हणून तुम्हाला प्रेमापासून सुरुवात केली. तर ते सांगायच्या अशासाठी की आजकालची जी मुलं आहेत काय ती ज्या पद्धतीने प्रेम करतात त्यांना प्रेम काय असतं आणि काय पद्धतीचा त्याग करावा लागतो हे यातनं कळावं. आता आपण बघतो अनेक ठिकाणी की हे काय फक्त थोरांचंच काम आहे असं नाही, तुमच्या आजूबाजूलाही तुम्हाला दिसत असेल. घरातनं पळून जाणारे, एकमेकाशिवाय जगता येत नाही म्हणून आत्महत्या करणारी, असे अनेक प्रेमाच्यासाठी जीव देणारी किंवा प्रेमासाठी आयुष्य घालवणारी, जशी काही कुटुंब काही प्रेमीजन भेटतात तसे प्रेमाच्या नावाखाली फसवणूक झालेली हजारो आपल्याला दिसतात.
तर पण सच्च्या प्रेमाची कहाणी आज सांगायची आहे तुम्हाला. तर ही पहिली जी त्यातली गोष्ट आहे, तिथल्या दोन गोष्टी सांगणार. त्यातली पहिली गोष्ट जी आहे ती हे शिरी फरियाद नावाने प्रसिद्ध आहे. शिरी फरियाद ही शिरी म्हणजे ॲक्च्युली नाव तिचं शिरीन. ही जी गोष्ट आहे ती पर्शियामधली आहे, म्हणजे आजच्या काळातल्या इराणमधली आहे. आणि त्याची ह्या गोष्टीचा काळ जो आहे तो पर्शियन साम्राज्य ज्यावेळेस पर्शियामध्ये होतं, म्हणजे साधारणपणे पाचशे पाचशे पाचव्या शतकात, चौथ्या ते पाचव्या शतकामध्ये पर्शियन साम्राज्य होतं. त्या पर्शियन साम्राज्यामध्ये घडलेली कथा आहे. तर शिरीन ही एक राजकुमारी होती आणि फरियादचं तिच्यावर प्रेम होतं. पण या गोष्टीची गंमत अशी आहे की शिरीनला तिच्या आयुष्यभर कधीच कळलं नाही की या फरियाद नावाचा कोणी माणूस आहे आणि त्याचं आपल्यावर प्रेम आहे. या शिरीनचं प्रेम एका दुसऱ्या राजकुमार राजावर होतं आणि त्या दोघांना लग्न करायचं होतं. तो जो राजा होता त्यांनी दुसऱ्या त्याचं एका दुसऱ्या कुठल्या तरी राजाशी युद्ध चाललं होतं आणि त्यांनी प्रतिज्ञा केली होती जोपर्यंत त्याला हल हरवत नाही किंवा त्याचा पराभव करत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. पण या दोघांचं एकमेकावर खूप प्रेम होतं. आणखीन हे एकदा युद्ध संपलं की आपण लग्न करायचं हे त्यांनी ठरवलेलं होतं. पण ह्या फरियाद हा जो होता ह्याचंही या शिरीनवर प्रेम होतं. तर तो सारखा त्या शिरीन ज्या महालात राहायची तिच्या खालच्या खिडकीखाली येऊन थांबायचा. तर राजाच्या काही लोकांनी राजाला जाऊन सांगितलं की असा तो माणूस आहे आणि तो माणूस तो सारखा त्या शिरीनच्या खिडकीखाली उभा असतो. तर राजा म्हणला घेऊन या त्याला. मग त्याला घेऊन दरबारामध्ये आणण्यात आलं. राजासमोर तो उभा राहिला. तो म्हणला का रे तू का तिथे उभा असतो सारखा? तो म्हणला नाही माझं प्रेम आहे त्याच्यावरती. प्रेम आहे पण तिचं नाही तुझ्यावरती प्रेम नसं नाही का म्हणला. तिने अजून पाहिले कुठं मला, पाहिलं बोलणं झालं तर बसेल सुद्धा, नाही बसलं तरी माझं आहे. तर राजा म्हणला ही जरा अवघड प्रकरण दिसतंय, ह्याच्यावर काहीतरी उपाय करायला पाहिजे. बरं म्हटलं मी सांगितलेलं काम तू करशील का? ते केलं तर मी खरं तर शिरीनचं माझ्यावर प्रेम आहे, माझं शिरीनवर प्रेम आहे काय, पण मी सांगितलेलं काम जर तू केलंस ना तर मी माझा हक्क शिरीनवरचा सोडून देईल आणि शिरीनला सांगेल तुझ्याशी लग्न करायला. बरं तर फरियाद म्हणला, ठीक आहे, सांगा काय सांगायचं ते. आता बघा गंमत, जिच्या जिच्यासाठी चाललंय तिला पत्ताच नाही, हे आपल्याबद्दल अशा वाटाघाटी चालल्यात परस्पर. तर ते म्हणला, एक काम करा. त्याला काय सांगावं राजाने विचार केला, असं काम सांगितलं पाहिजे जे होऊच शकत नाही. तर तो म्हणला, राजा म्हणला, ती एक आपला उंच जो डोंगर आहे का नाही, सगळ्यात उंच डोंगर आपल्या राज्यामधला, पर्शियामधला, तर त्या डोंगरामध्ये आहे ना पायऱ्या खणायच्या काम कर. लोकांना जायला त्रास होतो, त्या डोंगरात पायऱ्या खणायच्या पूर्णपणे, दगडाच्या दगडावर माणसाला जायला यायला सोयीचं झालं पाहिजे. फरियाद म्हणला ठीक आहे. काम प्रचंड अवघड होतं. असलं एवढा मोठा डोंगर, त्या डोंगरामधला वाट काढायची, त्यात पायऱ्या करायच्या, सगळं तासून घ्यायचं आणि प्रचंड अवघड काम. फरियादचं प्रेमही तेवढंच प्रचंड होतं. तर त्याच्या राजाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून फरियाद कामाला लागला आणि त्यांनी अहोरात्र काम करून ते पूर्ण केलं. आता राजाच्या माणसांनी राजाला जाऊन सांगितलं की काम पूर्ण झालेलं आहे. तर राजाच्या लक्षात आलं की हा दरबारामध्ये येणार आणि सांगणार काम पूर्ण झालं म्हणून, आणि आपण दिलेल्या वचनानुसार आपल्याला आपलं वचन पूर्ण करावं लागणार. तर तो दरबारात यायच्या अगोदरच काहीतरी केलं पाहिजे. तर काय करावं काय करावं असा विचार आला त्यांच्या डोक्यात. तर मग त्याला एक युक्ती त्याच्यात लोकांनी सुचवली. फरियादचं शिरीनवर फार प्रेम आहे. शिरीनच्या बद्दल जर एखादी बातमी त्याला जर कळाली तर कदाचित काहीतरी वेगळंच घडण्याची शक्यता आहे. तर ठीक आहे म्हणले, आपण तसंच करूया म्हणले. तर तो त्यांनी काही माणसं पाठवली आणि तो फरियाद जो होता तो कड्या त्या पायरीच्या वरच्या टोकावरती उभा असलेला त्यांनी पाहिला आणि खालून त्यांनी सांगितलं, अरे फरियाद, एक वाईट बातमी आहे, एक वाईट बातमी आहे. तो वरनं म्हणला, काय बातमी आहे, काय बातमी आहे? ते खालनं म्हणले, अरे शिरीन मेली, शिरीन अचानकच खलास झाली म्हणले. शिरीन मेली हे ऐकल्यानंतर फरियादनी तिकडूनच उडी मारली. एवढ्या उंचावरनं उडी मारल्यानंतर अर्थातच फरियादचा मृत्यू झाला. आणि राजाचं जे काही स्वप्न होतं किंवा ज्याला त्याला जे घडवून आणायचं होतं ते आपोआप घडलं. त्याच्या प्रे ते प्रेमातला जो काटा होता तो निघाला. अशी ही शिरी फरियादची गोष्ट आहे. तर त्या पुढचीही गोष्ट आहे, त्या शिरींचं त्या राजाचंही काही पुढे लग्न होत होऊ शकलं नाही. त्या शेवटी तो राजाही एका युद्धात मारला गेला. मग तो ज्यांनी त्याला जिंकलं होतं त्या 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 राणीनी त्या राजानी हिच्या शिरींशी लग्न करण्याचा हात धरला. शेवटी शिरींनी आत्महत्या केली. अशी ती पुढची स्टोरी आहे. पण ही अस्सल प्रेमाची अस्सल कहाणी ही अशी आहे. आता दुसरी गोष्ट, आता आपल्याकडं लव जिहाद लव जिहाद खूप सध्या शब्द तुम्ही ऐकतो आपण, पण ही पण गोष्ट जी आहे का नाही, लव जिहाद म्हणजे काय? मुसलमान तरुण आणि हिंदू तरुणी ह्यांचं जर प्रेमसंबंध असतील तर लव जिहाद होतो. उलट असलं तर होत नाही आपलं हे. तर पण ही गोष्ट तुम्ही या गोष्टीमध्ये एक मुस्लिम तरुण आहे आणि एक हिंदू तरुणी आहे. आणि ही गोष्ट किती जुनी आहे तर आपल्या महाराष्ट्राच्या भाषेत सांगायचं झालं तर ज्ञानेश्वरांच्या काळापेक्षाही जुनी आहे. ज्ञानेश्वरांचा जो काळ होता तो साडेसातशे ते आठशे वर्ष झाली, आठशे वर्षापूर्वी जुनी आहे. आणि पहिली गोष्ट सांगतो, ती गोष्ट अजूनही ती फेमस आहे, अजून त्याच्यावरती पिक्चर निघतात. हां, तुम्ही सलमान खान आणि सोनाक्षी सिन्हाचा एक पिक्चर पाहिला असेल. त्या पिक्चरमध्ये सोनाक्षी सिन्हा कुंभाराची मुलगी दाखवलेली आहे आणि सलमान खान तिथं जातो, आणखीन तो तिला ती आवडते म्हणून तो तो तिच्याकडनं ती मडकं घेतो, बाहेर आणतो, फोडतो, पुन्हा जातो, पुन्हा घेतो, केवळ तिला बघण्यासाठी ती मडके विकत घेतो, असा तो सीन आहे. तर तो जो सीन आहे का नाही तो ॲक्च्युली ह्या कथेवर कथेवर आधारित आहे. ह्या कथेचं नाव आहे सोनी महिवाल. या सोनी महिवालच्या स्टोरीवरती तो जो जो हे आहे ती स्टोरी आहे ती पिक्चरचा तेवढा सीन त्याच्यावरती आधारित आहे. तर आता येऊ आपण सोनी महिवालची स्टोरी. ही सोनी महिवालची स्टोरी घडते पंजाबमध्ये. पंजाबमधली ही प्रेमकथा आहे आणि त्या नदीच्या किनारी ही सगळी प्रेम स्टोरी आहे. तर सोनी ही पंजाबी कुडी आहे, काय पंजाबन कुडी, आणि तिची ती कुंभारी नाही, कुंभाराची मुलगी आहे. आणि महिवाल कोण आहे तर महिवाल हा मुस्लिम व्यापारी, अरब व्यापारी आहे. तर तो व्यापाराच्या निमित्ताने भारतात आलेला आहे आणि भारतात आला असताना त्यांनी तो एक तो त्यांनी सोनीला पाहिलेला आहे आणि तो सोनीच्या प्रेमात पडलेला आहे. आणि जसं त्या पिक्चरमध्ये दाखवलं तसं सेम घडलेलं आहे की तो त्या मडकी तिला बघायसाठी ती तिथं जायचा सारखा, ती मडकं घ्यायचा, बाहेरून फोडायचा, परत दुसरा आणायला जायचा. तर कालांतराने सोनी त्याच्या प्रेमात पडली आणि दोघांचं एकमेकावर जीवापाड प्रेम बस. आता जो आजचा विषय, आज जो प्रॉब्लेम आहे तोच तेव्हाही होता. आपल्या मुलींनी मुस्लिम तरुणाशी लग्न करणं किंवा हे तिथल्या त्या सोनीच्या घरच्यांना पसंत नव्हतं. मग सोनीच्या घरच्यांनी काय केलं, तिचं एका आपल्याच समाजाच्या एका मुली मुलाशी लग्न लावून दिलं. ते गाव होतं, तिथून पुढे बऱ्याचशा त्याच नदीच्या किनाऱ्यावरती गाव होतं. तिथं ती आपल्या सासरी गेली सोनी. आता ह्या महिवाल पारवेडा झाला त्या सोनीच्या मागे. मुळातच तो खूप धनवान असा श्रीमंत असा व्यापारी होता, पण त्यांनी सगळे जे त्यांनी सगळा व्यापार सोडूनच दिलता या सोनीच्या नादामध्ये आणि तो जवळजवळ भिकारी झाला होता त्यावेळेस. तर पण ते सोनीचं प्रेम अजून त्याचं काय संपतच नव्हतं. ते सोनी त्या गावात गेली तर ते नदी किनारी गाव होतं. तर रावी का बियास आता मला लक्षात नाही नाव का त्या नदीचं नाव, ते त्याच्यामध्ये आहे. तर त्यांनी काय केलं ह्या महिवालनी, तर तो नदीच्या पलीकडं गुरं चारायचं काम सुरू केलं त्यांनी. त्यांनी काही गुरं घेतली आणि ती नदीच्या पलीकडच्या बाजूला च्या कोरडामध्ये गुरं चारायचं आणि तिथून ते बासरी वाजवायचा तो, आणि ते बासरीचे धून आहे ती इकडं सोनी ऐकायची. आणि मग सोनीला कळलं की हा तिकडं आहे महिवाल. तर मग ती काय करायची सोनी, एक माठ घ्यायची, तिला पोहायला येत नव्हतं सोनीला, माठ घ्यायची आणि त्या माठाच्या आधारे नदी पार करून रात्री खूप रात्रीची सगळी माणसं झोपल्यानंतर त्या आपल्या प्रियकराला महिवालला भेटायला यायची आणि भेटून पुन्हाच त्या माठाच्या आधारे परत यायची. तर हे बरेच दिवस हा प्रकार चालू झाला. तर पण काय झालं नंतर त्या सोनीच्या नंद नणंदेला संशय आला की हे असं काहीतरी आहे. त्यांनी एकदा खात्री करून घेतली की असं असं होतंय. तिने काय केलं केलं असावं, तिने काय केलं की ती जी सोनी घेऊन जायची ते भाजलेलं मडकं घेऊन जायची. तिने काय केलं, ते भाजलेलं मडकं काढून ठेवलं आणि कच्चं न भाजलेलं मडकं त्या जागेवर ठेवलं. तर सोनी नेहमीप्रमाणे ते मडकं घेऊन, ते माठ घेऊन पाण्यात त्यांनी उडी मारली आणि पलीकडे जायला निघाली. आता ते मडकं भाजलेलं नव्हतं, त्याच्यामुळे हळूहळू ते विरघळायला लागलं आणि नदीच्या मधल्या ह्याच्यामध्ये ते ती बुडायला लागली. ती बुडायला लागल्यानंतर पलीकडच्या बाजूला तो महिवाल तिची वाट बघत होता. तिच्या लक्षात आलं ही पाण्यात बुडते, म्हणून त्यांनी तिकडून उडी मारली आणि तिला वाचवायचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नामध्ये हे दोघंही बुडाले. ही सगळी टोटल त्या नोही सोनी महिवालची स्टोरी आहे. आता ही सोनी महिवालची स्टोरी फार फेमस आहे, खूप फेमस आहे. ही फेमस केली कोणी केली कोणी ते आमिर खुसरो नावाचा एक उर्दूमधला पहिला, म्हणजे उर्दूचा निर्माताच जवळपास म्हटलं पाहिजे असा एक लेखक होता. ते अल्लाउद्दीन खिलजीपासून अगदी बाबरापर्यंतचा बराचसा जो दिल्लीतला काळ आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आसपास तो तिथं दिल्लीत होता. तर ह्या आमिर खुसरोनी ह्याच्या स्टोरीवरती एक मोठं काव्य लिहिलं उर्दूमध्ये आणि ते काव्य एवढं प्रचंड अजरामर झालेलं आहे आणि त्या काव्यामुळं सोनी महिवालची स्टोरी लोकांना माहीत आहे. तर स्टोरी सांगण्यामधला आणखी एक उद्देश असा आहे की ते जे काय आत्ताच आत्ताच जे सांगितलं जातं ते तेव्हाही होतं, तोच प्र प्रश्न तेव्हाही होते आणि प्रेम करणारे तेव्हाही होते. त्याच्यामुळे ही एक आज या अस्सल दोन लव्ह स्टोऱ्या ज्या तुम्हाला सांगितल्या, अजूनही काही अशाच आहेत, त्या पुढच्या काळामध्ये आपण बघू. पण तुर्तास आपण इथं थांबू. महान्यूज लाईव्हच्या काहीच्या काही या सेगमेंटमध्ये आज आपण इथं थांबतो.